नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, लवकरच श्रावण महिना चालू होतोय, तर श्रावण महिन्यातली अति उच्च कोटीची सेवा मी आपल्यासाठी आज घेऊन आली, ती म्हणजे सत्यनारायण पूजा. बघा, आपल्याला वर्षभर जरी सत्यनारायण पूजा करायला नाही जमलं तरी श्रावण महिन्यात एक दिवस तरी आपण आवर्जून सत्यनारायण पूजा करावी. आणि ती पूजा कशी करावी, का कोणी करावी, का करावी आणि काही छोटेसे नियम आहेत, त्या नियमांचं पालन कसं करावं, तर याबद्दलचीच माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि सत्यनारायण पूजेचा डिटेल व्हिडिओ, पूजा मांडणी आणि उत्तर पूजा याचाही व्हिडिओ मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याही व्हिडिओची लिंक देते, तर तेही व्हिडिओ नक्की बघा. पण तत्पूर्वी आपल्याला पूजा मांडणीच्या आदल्या दिवशी थोडीशी तयारी करायची आहे, जेणेकरून आपली त्या दिवशी गडबड होणार नाही आणि शांततेत आपल्याला पूजा करता येईल. तर यासाठीच हा माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तर व्हिडिओ नक्की बघा पुढे. तर बघा, सत्यनारायण पूजा का केली जाते, कारण भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण सत्यनारायण पूजा करत असतो. आणि जिथे विष्णूंची पूजा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही, त्या घरामध्ये लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा अखंड राहतो. म्हणून आपल्याला सत्यनारायण पूजा ही आवर्जून करायची. आणि सत्यनारायण पूजा करताना एक नियम असा आहे की त्यावेळी आपल्याला मासिक धर्म, सुतक किंवा सोयर हे नसावं, ही आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. आणि सत्यनारायण पूजा करण्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही आहे. बघा, त्या दिवशी आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. ते देवशयनी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत ह्या चार महिन्यात विष्णू हे योगनिद्रेमध्ये असतात आणि आपल्या पूर्ण सृष्टीचा कारभार ते देवादिदेव महादेव यांच्यावर सोपवतात. तर श्रावण महिन्यामध्ये आणि या चार महिन्यामध्ये म्हणजे देवशयनी एकादशी ते देवउठणी एकादशी हा चातुर्मासामध्ये आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करायचेत, वेगवेगळे उपाय उपासना करायचेत, कारण या महिन्यामध्ये केलेल्या सेवांचं फळ हे आपल्याला कैक पटीने मिळत असतं. त्यातलीच ही सत्यनारायण पूजा आपल्याला श्रावणामध्ये आवर्जून करायची. तर काय करायचे, आद पूजेच्या आदल्या दिवशी आपल्याला केळीचे खुंट किंवा आंब्याचे ढाळे ये याच्यापैकी काही चालेल, तर ते आणून ठेवायचे. थोडीशी फुलं, पूजेसाठी हार, विड्याची पानं, अशी बेसिक तयारी. आणि बाकीच्या गोष्टी तर आपल्याकडे असतातच. आणि एक आपल्याला पोथी लागणार आहे, ती म्हणजे बघा ही अशी सत्यनारायण मी फ्रंट कॅमेऱ्याने घेते त्याच्यामुळे उलटं दिसत असेल, पण ही सत्यनारायण भगवानांची याच्यामध्ये एक ते पाच अध्याय आणि पूजा मांडणी कशी करायची ते अगदी साध्या सोप्या पद्धतीने दिले. बघा, तुमच्याकडे जर सत्यनारायण भगवानांच्या अशी पूजेची विधीची पोथी असेल तर तीही चालेल.
ही पोथी एक आपल्याला पूजेच्या आधी आणून ठेवायची आहे घरी. मग बघा आपल्याला पूजेच्या दिवशी पूर्ण घर सकाळी लवकर उठून स्वच्छ करून घ्यायचं आहे. झाडू फरशी ही आपल्याला पूजा मांडणीच्या आधीच करून घ्यायची. पूजा मांडल्यानंतर आपल्याला चुकूनही झाडू मारायचं नाही आहे घरातून किंवा फरशी पुसून घ्यायची नाही आहे, हे आपल्याला सगळं आधी करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आवर्जून आपल्या मेन दरवाजाला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करायचं याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे, तर तो नक्की बघा. आणि आंब्याच्या पानांचं तोरण पण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे पूजेच्या दिवशी सकाळी. आणि बघा जर तुम्हाला जमलं तर तुम्ही पूजा मांडणी ही सकाळी करू शकता की दिवसभरात कधीही करू शकता, पण जे आपल्याला एक ते पाच अध्याय पठण करायचे ते आपण तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेला करणार आहोत. म्हणजे पूजा मांडणी तुम्ही सकाळी करून ठेवली, दिवा तेवत ठेवायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला हे एक ते पाच अध्याय पठण करायचे. त्यावेळेला एक काळजी घ्यायची की आपला मुख्य दरवाजा हा उघडा असावा, दरवाजाच्या बाहेर एक दिवा लावावा. तर अशा पद्धतीने काही छोट्या छोट्या गोष्टी पण तितक्याच महत्त्वाच्या, कारण बघा आपण म्हणतो की मी पूजापाठ तर केले पण मला त्याचं फळ नाही मिळालं, तर काही छोट्या छोट्या चुका असतात ज्या आपल्या हातून कळत न कळत घडतात, तर त्या चुका टाळण्यासाठी या गोष्टींचा विचार करून मग आपण दिवस ठरवायचा आहे की आपल्याला या दिवशी आपण पूजा करूया. त्या दिवशी आदल्या दिवशी थोडीशी पूर्वतयारी करायची.